नमस्कार प्रेक्षक, डॉक्टर Uday Nirgudkar show या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. नुकतेच जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांचे निकाल जाहीर झाले. याआधी मागच्या वर्षी आपल्याकडे लोकसभांचे निकाल लागले आणि भारतीय जनता पक्ष म्हणजेच एनडीएचं सरकार केंद्रामध्ये अस्तित्वात आलं. अर्थात त्याला बहुमताला आकडा कमी पडत होता, परंतु सरकार अस्थिर आहे असं कधी वाटण्याची परिस्थिती निर्माण झाली नाही. त्यानंतर विधानसभा निवडणुकात भारतीय जनता पक्षाला फटका बसेल आणि जे चित्र लोकसभेत महाराष्ट्रात दिसलं तसंच काहीसं उमटेल अशा स्वप्नात सगळेजण होते. परंतु त्याला जोरदार धक्का देत भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना आणि अजित पवार यांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रवादी काँग्रेस यांनी भरघोस अशा स्वरूपाचं यश मिळवलं. त्यानंतर झालेल्या मुंबई सकट महाराष्ट्रातल्या अनेक महानगरपालिकांमध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि अजित दादा पवार यांच्यातली राष्ट्रवादी यांना भरघोस यश मिळालं आणि काँग्रेस आणि विशेषतः शरद पवार यांच्या नेतृत्वाखालच्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा पार धुव्वा उडाला. आता सगळ्यांचं लक्ष लागलं होतं ते म्हणजे लोकशाहीच्या पायदानावरील जी सर्वात शेवटची पायरी आहे ती म्हणजे जिल्हा परिषदा आणि उर्वरित पंचायत समित्या. त्यांचेही निकाल जाहीर झाले आणि त्यात भारतीय जनता पक्षाला तब्बल 225 जागा, एकनाथ शिंदे यांना 165 जागा, तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 165 जागा, काँग्रेसला 55 आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला अवघ्या 43 जागा, तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला जेमतेम 26 जागा असा हा निकाल लागला. कोकणामध्ये महायुती प्रचंड बहुमताने निवडून आली. म्हणजे याचाच अर्थ केंद्र, राज्य, शहर आणि ग्रामीण भाग असं चार इंजिनाचं सरकार आता रुळावरून दौडायला हरकत नाही असा कौल आता जनतेनं दिलेला आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग म्हणजे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र म्हणजे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, तर मराठवाडा म्हणजे संभाजीनगर, परभणी, धाराशिव, लातूर या सगळ्या ठिकाणी या निवडणुका झाल्या. अर्थात या निवडणुका 28 जानेवारीला विमान अपघातात दुर्दैवी निधन झालेल्या अजित पवार यांच्या मृत्यूनंतर घडलेल्या <clears throat> पहिल्या निवडणुका होत्या. त्यांना श्रद्धांजली म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शेवटचे काही दिवस प्रचार करण्याचं टाळलं, म्हणजेच एक प्रकारे कटुता टाळली.
आणि त्यानंतरचा जो निकाल आला आहे, म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी प्रचारात प्रत्यक्ष नंतर सहभागी न होता सुद्धा तो देखील खूप उत्साहवर्धक भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांसाठी आहे. पुण्याचं उदाहरण घ्या. पुण्याचे पालकमंत्री अजितदादा पवार होते आणि अजित पवार यांच्या नेतृत्वाखालच्या राष्ट्रवादी काँग्रेसला तिकडे 51 जागा, काँग्रेस तिथून पूर्णपणे हद्दपार आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची तुतारी फक्त एक ठिकाणी वाजली. अनेक ठिकाणी प्रस्थापित राजकारण्यांचे जे नातेवाईक होते ते फार भुईसपाट झाले. उदाहरणार्थ माजी आमदार अशोक पवार यांच्या पत्नी सुजाता किंवा रमेश थोरात किंवा काशीनाथ खुटवड यांचे नातेवाईक या निवडणुकीत आपल्याला पराभूत होताना दिसले. कोल्हापूरला 51 जागा होत्या आणि त्या 51 जागा महायुतीला मिळाल्या. त्यातल्या NCP Ajit Pawar गटाला 20 तर काँग्रेसला 14 जागा आहेत. हे सगळं मी तुम्हाला विस्तारानं सांगायचं कारण असं की या सगळ्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाचा एक प्रकारे पट बदलला आहे, ही वस्तुस्थिती आहे. अर्थात काही प्रस्थापिताला मोठे धक्के बसले. उदाहरणार्थ प्रकाश आबिटकर, मंडलिक यांचा साफ पराभव झाला. ते स्वतंत्र लढले कोल्हापूरमध्ये, पण ते एकत्र आम्ही येणार आहोत हे सांगूनच लढले, त्याचाही मतदारावर परिणाम झाला. सोलापुरात पहिल्यांदाच कमळ फुललं. झेडपीच्या 35 जागा होत्या. पंचायत समिती याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष क्रमांक 1चा पक्ष बनला आणि काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना यांचं पार पानिपत झालं. तीच गोष्ट सांगलीची आहे. सांगलीला महाविकास आघाडीला 18 जागा, म्हणजेच शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसला 18 जागा, काँग्रेसला 11 जागा आणि अजित पवार गटाला 18 जागा, शिवसेनेला 15 जागा. आता मॅजिक फिगर आहे ती 65 जागा असल्यामुळे 33 जागांची, म्हणजे तिकडे एक प्रकारे आपण काय म्हणू, त्रिशंकू आहे साताऱ्याला, अशी परिस्थिती आहे. तीच गोष्ट कोकणात आहे. कोकणचे निकाल जर आपण पाहिले तर ते पश्चिम महाराष्ट्रासारखे असे त्रिशंकू वगैरे नाही आहेत, तर ते पूर्णपणे एकतर्फी निकाल आहेत. सिंधुदुर्ग हा निःसंशय नारायणराव राणे आणि नितेश राणे यांच्या पाठीमागे बलदंडपणे उभा राहिला आणि भारतीय जनता पक्षाचं कमळ तळ कोकणामध्ये जोरदार फुललं. रत्नागिरीमध्ये शिवसेना एकनाथ शिंदे यांचा डंका वाजला, तिथे उदय सामंत आणि त्यांचे बंधू किरण सामंत यांची सत्ता पुन्हा प्रस्थापित झाली. तर दापोलीमध्ये शिवसेनेच्या रामदास कदम यांची सत्ता असल्याचं चित्र आपल्या डोळ्यासमोर दिसलं. चिपळूणमध्ये कोणालाही स्पष्ट बहुमत नसलं तरी देखील तिथलं चित्र हे सर्वसाधारणपणे महायुतीच्या बाजूनीच आहे असं म्हणायला काही हरकत नाही. हे सगळं मी तुम्हाला अशा करता सांगतोय की या लोकशाहीच्या चौथ्या पायरीवर आतापर्यंत काँग्रेस आणि शरद पवार यांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रवादी काँग्रेस यांचं वर्चस्व असायचं. आता तिथूनही ते पूर्णपणे भुईसपाट झालं. मग या निवडणुकीचा नेमका निष्कर्ष काय? <laughs> पहिला निष्कर्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि महायुती यांची हा विजयाचा एक प्रकारे चौकार आहे. म्हणजेच केंद्र, राज्य, महानगरपालिका आणि आता जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या सर्वत्र फक्त आणि फक्त भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचा डंका आपल्याला दिसतोय. दुसरी गोष्ट, लाडक्या बहिणीची जादू अजूनही कायम अस्तित्वात आहे हे आपल्याला मतदानाच्या टक्केवारीवरून आणि पॅटर्नवरून आपल्या लक्षात येईल. तिसरी गोष्ट, स्थानिक सुभेदार जे होते, मग ते माजी आमदार असतील, विद्यमान आमदार, मंत्री असतील, खासदार असतील, त्यांची सत्ता ही बळकट झाल्याचं आपल्याला दिसतंय. शिवसेना अजित पवार गट यांना या निवडणुकीत काहीसा दुःखी मनाने जरी सामोरं जायला लागलं असलं तरी त्यांचा पश्चिम महाराष्ट्रातला परफॉर्मन्स हा अतिशय आश्वासक आहे. भारतीय जनता पक्ष आणि त्याचं कमळ ग्रामीण भागात अगदी ठामपणे रुजलंय असं म्हणायला काही हरकत नाही. अनेक ठिकाणी घराणेशाही स्वीकारली आहे असंच ग्रामीण भागात आपल्याला दिसतं, पण काही ठिकाणी ती नाकारली गेले त्याची उदाहरणं मी तुमच्यासमोर मांडली. हा सर्वात महत्वाचं, रायगड. रायगड हा शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला. एकेकाळी तिथे पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदेतली एक जागा सुद्धा विरोधकांना मिळत नव्हती आणि ती किती, तब्बल 50 वर्ष. पण आज तिथे असलेल्या 23 जागांवर 23 उमेदवार सुद्धा त्यांना देता आले नाहीत. 18 उमेदवार दिले आणि त्यातला एकही उमेदवार निवडून आला नाही. तुम्ही एक लक्षात घ्या किती भीषण अवस्था असेल. 2017 साली त्यांचे 23 उमेदवार आले होते आणि यावेळी त्यांचे 0 उमेदवार आले. म्हणजेच एक प्रकारे शेतकरी कामगार पक्षाला लागलेली ही अखेरची घरघर आहे असं म्हणायला काही हरकत नाही. संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या सगळ्या भागामध्ये महाविकास आघाडी आपल्याला धूळ म्हणजे पूर्णपणे पराजित झालेली दिसते. सोलापूरच्या जिल्हा परिषदेवर भारतीय जनता पक्षाचा झेंडा पहिल्यांदा फडकलेला आपल्याला दिसतो आणि संसदेपासून विधानसभेपर्यंत, विधानसभेपासून महानगरपालिकेपर्यंत आणि महानगरपालिकेपासून ज्याचं वर्णन ग्रामीण भागातलं मिनी मंत्रालय करता येईल अशा पंचायत समिती आणि जिल्हा परिषदांवर भारतीय जनता पक्षाची एक हाती सत्ता हे या निवडणुकीच्या निष्कर्षातला सर्वात महत्वाचा बिंदू.
अर्थातच या सगळ्यानंतर परफॉर्म करण्याची जबाबदारी आता भारतीय जनता पक्षावर आहे. याचं कारण कोणताही एक्सक्यूज त्यांना आता देता येणार नाहीये. तर त्यांच्या कारभारातल्या उणीवा आपल्या हाती असलेल्या तुटपुंज्या नगरसेवक आणि ग्रामीण भागातले जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या माध्यमातून जनतेसमोर मांडण्याची जबाबदारी ही विरोधी पक्षांवर आलेली आहे. एक प्रकारे अनेक ठिकाणी विरोधी पक्ष नाक्या बराबर असणं हेच सत्तारूढ पक्षाच्या विनाशाचं मूळ असू शकतं. याचं कारण त्याच्यामुळे एक प्रकारचा माजोरडेपणा, सत्ता डोक्यात जाणे चटकन होऊ शकतं. त्यापासून भारतीय जनता पक्षाला अत्यंत सावधान राहायला लागणार आहे. एक लक्षात ठेवा, पराभवानं जेवढा माणूस खचतो, पक्ष खचतो ना, त्याच्या दसपट तो इतक्या उन्मादक विजयाने खचू शकतो. हाच या निवडणुकीचा अन्वयार्थ. हा कार्यक्रम आपल्याला कसा वाटला ते आम्हाला जरूर कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लोकांना सांगा, तुमच्या कॉमेंट्स कळवा. एखादा विषय मी घ्यायचा असेल तर तोही आम्हाला कळवा. पाहत राहा the Uday Nirgudkar show. धन्यवाद.